सिव्हिल वॉर काय असतं ते ह्या देशाने पाहिलेलं आहे. फाळणीच्या वेळेला जे सीमेवर झालं होतं ते सिव्हिल वॉर. पाकिस्तानमधून हिंदूंना हाकलून दिलं, गाड्या भरून त्यांना मृतदेह पाठवले, रेल्वे भरून मृतदेह देशामध्ये आले, त्याला म्हणतात सिव्हिल वॉर. आता या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मुस्लिम आणि हिंदूचं तर चालूच आहे, त्याला सिव्हिल वॉर म्हणतात. ते करू नका असा इशारा सैनिक समाज पार्टीतर्फे मागेच देण्यात आला होता. आता महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशी जी विचारधारा चालू आहे, असं जे काही आंदोलन चालू आहे, आरक्षणाच्या नावावर चालू आहे, मराठा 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 असं जे बोललं जातं ते फार सिव्हिल वॉरचा धोका निर्माण झाला आहे आणि त्याचं प्रत्यय हा बीड जिल्ह्यामध्ये आलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा अशी एक समाजामध्ये प्रवृत्ती निर्माण करण्यामध्ये मराठा समाज यशस्वी झाला आहे. राजकारण त्या दिशेने चाललं आहे, त्यामुळे ह्या धोका आहे. समाजाने सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेकडे आकर्षित होण्याची गरज आहे आणि केवळ एका जातीचा उल्लेख करणं म्हणजे फार मोठा उदौद होतो असं नव्हे, आपण सर्व एक आहोत अशा धर्तीची समाज पार्टीची विचारधारा आहे. बीडमध्ये झालेलं जे हत्याकांड आहे त्याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे, कारण क्रिमिनल केसमध्ये criminal intention, that is mens rea, is necessary factor असतं आणि ते मेन्स रिया शोधण्याचं काम नवीन आलेले DSP नक्की करतील अशी सैनिक समाज पार्टीला अपेक्षा आहे. आता त्या कंपनीच्या गेटवर गेलेले मुलं नोकरी मागण्यासाठी गेले होते, तर त्याचा कनेक्शन थेट खंडणीपर्यंत लावण्यात जात आहे आणि सर्व महाराष्ट्रामध्ये क्लिपा व्हायरल होत आहे. आता त्यामुळे पोट भरण्यासाठी नोकरी मागणं हा दोष नाही, आणि तो दोष त्यांनी केलेला, गुन्हा केलेला नाही आणि तरी पण त्यांचा जो झगडा झाला, वॉचमॅनशी झगडा झाला, त्या झगड्याला यांनी सिव्हिल वॉरचं रूपांतर दिलं. त्यामुळे हा बीड जिल्ह्यापासून सुरुवात झाली, सिव्हिल वॉरला सुरुवात झाली. आम समाजाच्या नागरिकांनी, सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी एकत्र यावा आणि हा मराठा मराठा आरक्षण, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण लावलेली ही जी कथा आहे, गाथा आहे, कीर्तन आहे, भजन आहे, याच्यापासून सावध राहण्यासाठी सैनिक समाज पार्टीने महाराष्ट्रातील जनतेला आव्हान केलेलं आहे. कारण बीडमध्ये तरी त्यांनी दोन्ही जातीमध्ये वितुष्ट आणण्याचं सुरू केलं आहे आणि त्यामुळे हे वितुष्ट महाराष्ट्रापर्यंत पसरू देऊ नका असं आम समाजातील नागरिकांना, विशेष करून मराठा समाजाच्या नागरिकांना माझी विनंती आहे की बाबांनो, असं दुजाभाव करू नका. आम्हाला आरक्षण पाहिजे तर आरक्षण मिळेल, इकॉनॉमिकल बॅकग्राऊंडवर आरक्षण मिळेल, परंतु जातीचा उल्लेख करू नये. जातीचा उल्लेख केल्याने ह्या देशामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये सिव्हिल वॉर होऊ नये याची दखल आपण सर्वांनी 13 करोड जनतेने घेतली पाहिजे. म्हणून हा जो टिमटिमा चालू आहे, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण, याच्यापासून सर्व समाजाने दूर राहावे, विशेष करून मराठा समाजाने दूर राहावे अशी विनंती करण्यात येत आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.